राज्यातील विदर्भ कोकण ग्रामीण बँक आणि महाराष्ट्र ग्रामीण बँकेचं एकत्रीकरण करून दिनांक एक मे दोन हजार पंचवीस पासून राज्यात नव्यानं महाराष्ट्र ग्रामीण बँकेचा शुभारंभ झाला.
भारत सरकारच्या एक राज्य एक ग्रामीण बँक या धोरणाअंतर्गत राज्यातील विदर्भ कोकण ग्रामीण बँक आणि महाराष्ट्र ग्रामीण बँकेचं एकत्रीकरण करण्याचं भारत सरकारनं जाहीर केलं होतं. या दोन्ही बँकांचं एकत्रीकरण करून एक मे दोन हजार पंचवीसपासून राज्यात महाराष्ट्र ग्रामीण बँकेचा नव्यानं शुभारंभ झाला. बँकेच्या सोलापूर क्षेत्रीय कार्यालयाच्या वतीनं महाराष्ट्र ग्रामीण बँक स्थापना दिनाचा कार्यक्रम आयोजित करण्यात आला होता. या कार्यक्रमाला सोलापूर जिल्हा परिषदेच्या मुख्य लेखा व वित्त अधिकारी मीनाक्षी वाकडे, सोलापूर जिल्हा अग्रणी बँक व्यवस्थापक राम वाखर्डे, बँक ऑफ महाराष्ट्र सोलापूर विभागाचे विभागीय व्यवस्थापक संजीव कुमार, पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर सोलापूर विद्यापीठाचे वित्त व लेखा अधिकारी महादेव खराडे, ज्येष्ठ पत्रकार प्रशांत जोशी, महाराष्ट्र ग्रामीण बँकेचे सोलापूर क्षेत्राचे क्षेत्रीय व्यवस्थापक रमेश खाडे, उपव्यवस्थापक महेश ससाणे, वरिष्ठ व्यवस्थापक विश्वनाथ सावंत, निळकंठ कोऑपरेटिव्ह बँकेचे चेअरमन धनराज नोगजा हे प्रमुख अतिथी म्हणून उपस्थित होते. प्रारंभी महाराष्ट्र दिनाचं औचित्य साधून महाराष्ट्र गीतानं आणि दीपप्रज्वलन करून कार्यक्रमाचा शुभारंभ करण्यात आला. क्षेत्रीय कार्यालयाचे उपव्यवस्थापक महेश ससाणे यांनी प्रास्ताविक केलं. यावेळी सोलापूर जिल्हा परिषदेच्या मुख्य लेखा व वित्त अधिकारी मीनाक्षी वाकडे, बँक ऑफ महाराष्ट्रचे विभागीय व्यवस्थापक संजीव कुमार, जिल्हा अग्रणी व्यवस्थापक राम वाखर्डे, ज्येष्ठ पत्रकार प्रशांत जोशी, क्षेत्रीय व्यवस्थापक रमेश खाडे, विद्यापीठाचे लेखा व वित्त अधिकारी महादेव खराडे, माजी नगरसेवक सिद्धराम वनमोरे, सखाराम साठे, माणिक गंगथडे, बँकेचे निवृत्त सहाय्यक महाव्यवस्थापक अविनाश कामतकर, अधिकारी संघटनेच्या सोलापूर युनिटचे अध्यक्ष कल्पेश क्षीरसागर यांनी आपलं मनोगत व्यक्त केलं.
सांगितले की विदर्भ कोकण ग्रामीण बँक असताना काही बाबतीत आमच्याकडे सुविधा नव्हत्या त्या, म्हणजे विशेषतः डिजिटलच्या बाबतीत. पण आता महाराष्ट्र ग्रामीण बँक झाल्यानंतर आम्हाला ग्राहकांना अधिकाधिक चांगल्या सुविधा देता येतील, अधिक चांगल्या पद्धतीनं लोकांमध्ये विश्वास निर्माण करता येईल. व्याजाचे दर असतील किंवा ए टी एमची सुविधा असेल किंवा इतरही काही बँकिंगच्या ज्या फॅसिलिटी अन्य बँका देतात ते देण्याचं काम आपल्याला महाराष्ट्र ग्रामीण बँकेच्या माध्यमातून करता येणार आहे.
याचबरोबर आज मी इथे जिल्हा परिषदेची कॅपो म्हणून जरी आलेले असले तरी माझ्या ज्या भगिनी आहेत, ज्या डी आर डी एमध्ये एस एस जीज आहेत, आमच्या ज्या स्वयंसहायता गट आहेत, त्या गटांसाठीचं खूप मोठं काम हे विदर्भ कोकण बँकेकडून होतं. याचे वारंवार रिपोर्टिंग आम्हाला होतात.
म्हणजे एक आमच्यासाठी, जिल्हा परिषदेसाठी आणि डी आर डी एसाठी एक हक्काची जागा म्हणूयात आपण की विदर्भ कोकण बँक आहे, ज्या ठिकाणी आमच्या भगिनींना आर्थिक पाठबळ देऊन त्यांना उभं करण्याचं काम ही बँक करते. त्याचबरोबर आत्ता ह्या काकांनी सांगितलं की शेतकऱ्यांसाठीची सुद्धा ही एक खूप काय म्हणूयात की आवडती बँक आहे. आणि सगळ्यात महत्त्वाचं असं असतं की ग्रामीण बँकेच्या नावातच ग्रामीण आहे.
कार्यक्रमाचं सूत्रसंचालन क्षेत्रीय कार्यालयातील व्यवस्थापक दीपक डोळस यांनी केलं. विश्वनाथ आमणे यांनी आभार मानले. या कार्यक्रमासाठी अविनाश पाटील, ओंकार महाडिक, अंकिता सिंग, अमोल मिसाळ, संतोष भोसले, शरद सावंत, मल्लिकार्जुन घोडके, गजानन भोसेकर, अरुण बस्ते, इर्शाद शेख, नावेद शेख आदींनी परिश्रम घेतले.